राहुलने रुपये पंधरा हजार तीन वर्षासाठी काही दराने संतोषला वापरायला दिले. संतोषने त्याला चार हजार पाचशे व्याज दिले, तर व्याजाचा दर दसादशे किती असेल? काय काढायचं याच्यामध्ये? काय काढायचंय? दर काढायचा आहे, बरोबर. आता याच्यामध्ये काय दिलंय? राहुलने कुणाला पैसे दिलेले? कुणाला दिलेत? संतोषला दिलेत. किती दिलेत? पंधरा हजार. मग जेवढे पैसे दिलेत ते काय असणार आहे? ते असणार आहे मुद्दल, बरोबर. मग इथं आपल्याला काय काय दिलंय या उदाहरणामध्ये, काय काय दिलंय ते सगळं लिहून घेऊयात. बघा इथं मुद्दल, मुद्दल बरोबर पंधरा हजार रुपये. पंधरा हजार तीन वर्षासाठी, तीन वर्षासाठी म्हणजे या ठिकाणी कालावधी किंवा मुदत, मुदत किती आहे? मुदत बरोबर आहे तीन वर्ष, बरोबर. समजलं? समजलं? काही दराने, काही दराने, दर सांगितलाय का याच्यात? सांगितलेला नाही. संतोषला वापरायला दिले, संतोषने त्याला चार हजार पाचशे रुपये व्याज दिले, म्हणजे हे मुद्दल वापरल्याबद्दल संतोषने त्याला चार हजार पाचशे रुपये जास्तीचे दिले, म्हणजेच काय दिले? व्याज दिले. मग व्याज किती आहे? चार हजार पाचशे रुपये हे आहे व्याज. तर आपल्याला काय करायचं? व्याजाचा दर दसा दशे किती असेल, म्हणजे या ठिकाणी काढायचा आहे दर. मग दर बरोबर सूत्र काय आहे? तर दर बरोबर गुणिले शंभर, शंभर भागिले मुद्दल, मुद्दल गुणिले मुदत. व्याज किती आहे? व्याज आहे चार हजार पाचशे आणि गुणिले शंभर. त्याच्यानंतर मुद्दल, या ठिकाणी मुद्दल दिलेला आहे पंधरा हजार, म्हणून या ठिकाणी पंधरा हजार लिहून घेतलं आणि गुणिले मुदत आहे तीन वर्ष. अशा प्रकारे आपण मांडणी केली. आता याची काटछाट करायची, ठीक आहे. इथे किती शून्य आहेत? तीन शून्य आहेत. एक दोन तीन गेले, इथले दोन गेले, इथला एक शून्य गेला, ठीक आहे. बघा पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन एक तीन, तीन एक तीन, खाली राहिलं फक्त दहा. मग व्याजाचा दर काय असणार आहे? दहा हा व्याजाचा दर असणार आहे आणि दहा हे उत्तर पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे. किती? सात हजार रुपये या रकमेची दसा दशे सात दराने सरळ व्याजाने रुपये नऊ हजार चारशे पन्नास रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? किती वर्ष लागतील? याचाच अर्थ या उदाहरणामध्ये काय काढायचंय? किती वर्ष लागतील म्हणजे मुदत काढायची, बरोबर. मग मुदत बरोबर सूत्र इकडे बघा, मुदत, मुदत बरोबर सूत्र काय आहे? व्याज, व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले, बरोबर आहे. आता मुदत काढण्यासाठी कशा कशाची आवश्यकता आहे? मुद्दलाची आहे, दराची आहे आणि व्याजाची आहे. पण याच्यात व्याज दिलंय का? व्याज दिलेलं नाही. मग काय दिलं या ठिकाणी? रास दिली. मग या रास वरून आपल्याला व्याज काढून घेता येईल. मग काय आहे सूत्र रासचं बघा, रास बरोबर काय आहे रे? मुद्दल, मुद्दल अधिक व्याज, बरोबर आहे, बरोबर आहे. आता रास किती आहे? नऊ हजार चारशे पन्नास बरोबर मुद्दल आहे सात हजार अधिक व्याज. मग आपल्याला व्याज काढायचं म्हणून व्याज आपण फक्त एका बाजूला ठेवून घेऊ. म्हणजे हे जे व्याज आहे हे इकडे लिहून घेऊ किंवा जसं आहे तसं व्याज फक्त इकडे ठेवू, सात हजार इकडे आणू. मग नऊ हजार चारशे पन्नास हे अधिकामध्ये सात हजार आहे, मग इकडे आलं की वजा होईल, म्हणजे सात हजार बरोबर व्याज येईल. समजलं का हे कसं आलं ते? बरोबर चिन्हाच्या डावीकडे आलं. मग नऊ हजार चारशे पन्नास मधून सात हजार घालवायचे. मग या ठिकाणी बघा शून्य पाच चार मधून शून्य गेले चारच राहिले आणि नऊ मधून सात गेले राहिले दोन हजार चारशे पन्नास. हे काय आलेलं आहे? व्याज आलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचंय मित्रांनो, इकडे लक्ष द्या, आपल्याला व्याज मिळालेलं आहे. मग आता व्याज या ठिकाणी आपण ठेवून देऊ. मग मुदत बरोबर व्याज किती आलेलं आहे? दोन हजार चारशे पन्नास आलेला आहे गुणिले शंभर आणि मुद्दल किती आहे? सात हजार आहे. मग या ठिकाणी सात हजार गुणिले दर किती आहे? सात दराने, म्हणजे सात हा दर आहे. म्हणून या ठिकाणी आता काय करायचं, एक दोन तीन, एक दोन तीन शून्य गेलेले आहेत. मग या ठिकाणी सात एक सात, सात त्रिक एकवीस, किती उरला? तीन उरले. साता पाचा पस्तीस. पुन्हा या ठिकाणी बघा, लक्ष द्या अजून, पुन्हा या सात न भाग जातो, सात एक सात, साता पाचा पस्तीस, म्हणजे उत्तर आलेलं आहे पाच. आणि पाच हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे. आठ हजार नऊशे या रकमेची चार वर्षांनी बारा हजार आठशे सोळा रुपये रास होण्यासाठी व्याजाचा दर किती असावा? याच्यामध्ये जर आपण उदाहरण दिलं तर उदाहरणामध्ये आपल्याला नेमकं काय काढायचं आहे ते पहिल्यांदा समजून घ्या. काय काढायचं आहे या ठिकाणी बघा, दर काढायचा आहे. मग याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते पहिल्यांदा पाहून घेऊयात. बघा आठ हजार नऊशे या रकमेची, या रकमेची म्हणजे आठ हजार नऊशे हे काय आहे? मुद्दल आहे. काय आहे? मुद्दल. मुद्दल बरोबर आठ हजार नऊशे आलं. त्याच्यानंतर चार वर्षांनी, चार वर्षांनी हे काय आहे? मुदत, किंवा त्याला काय म्हणतो आपण? कालावधी. मग मुदत बरोबर मुदत बरोबर चार वर्ष. त्यानंतर काय दिलंय बघा, रुपये रास होण्यासाठी म्हणतंय, म्हणजे या ठिकाणी रास दिलेली आहे आणि ती आहे बारा हजार आठशे सोळा रुपये. आणि काय काढायचं आहे तर दर काढायचा आहे. मग दर बरोबर किती? आता दर काढण्यासाठी दराचं सूत्र काय हे समजून घ्या. दर बरोबर व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत. मग आता इथं लक्ष द्या, आपल्याला व्याज माहित आहे का? याच्यातलं व्याज दिलंय का? दिलं नाही, पण आपल्याला या ठिकाणी मुद्दल दिलेला आहे आणि रास दिलेली आहे. याच्यावरून आपल्याला व्याज काढून घेता येतं. मग या ठिकाणी सर्वात अगोदर व्याज काढून घेऊ. मग काय आहे तर बघा, व्याज बरोबर व्याज बरोबर या ठिकाणी रास दिलेली आहे, मुद्दल दिलेले आहे. मग करायचं रास वजा मुद्दल. मग रास किती आहे? बारा हजार आठशे सोळा वजा मुद्दल आहे आठ हजार नऊशे. आता यांची आपण वजाबाकी करू. शून्य सहाशे सहा, एक मधून शून्य गेला एक आलं, आठ मधून नऊ जात नाही, इकडून एक घेतला अठरा झाले, अठरा मधून नऊ गेले राहिले नऊ, परत गेले खाली किती राहिले तीन राहिले, बरोबर. म्हणजे व्याज जे आलेलं आहे ते आलेलं आहे तीन हजार नऊशे सोळा. मग या ठिकाणी व्याजाचा दर जे आहे त्या दराचं सूत्र लिहून घेतलेलं आहे. याच्यामध्ये व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत. व्याज आलेला आहे तीन हजार नऊशे सोळा गुणिले शंभर भागिले मुद्दल आहे किती आहे आठ हजार नऊशे गुणिले मुदत आहे चार. आता बघा दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, त्याच्यानंतर चार एक चार, चार नऊ छत्तीस, उरले तीन, झाले एकतीस, अठ्ठावीस ला सात आलं अठ्ठावीस, एकतीस मधून अठ्ठावीस गेले, खाली राहिले तीन, पुन्हा चार नऊ छत्तीस, म्हणजे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे नऊशे एकोणऐंशी भागिले किती आलं एकोणनव्वद, बरोबर. गुणाकाराचा साधा सोपा नियम आहे. आता या संख्येला कोणत्या संख्येनं गुणायचं याच्यातल्या, म्हणजे एकस्थानी नऊ येईल हे लक्षात घ्या. नऊला कशानं गुणलं म्हणजे नऊ येणार आहे. बघा नवा सत्तर त्रेसष्ट तीन एकस्थानी येतं, म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही. नऊ नऊ एक्क्याऐंशी एक येतं, हा पर्याय होऊ शकत नाही. अकरानं जर याला गुणलं अकरा नऊ नव्याण्णव, म्हणजे पर्याय जो आहे एकोणनव्वद एक एकोणनव्वद आणि एकोणनव्वद अकरा नऊशे एकोणऐंशी. आपण बघूया. बघा एकोणनव्वद गुणिले अकरा, अकरा नव्वद नव्याण्णव ला नऊ, हातचे आले नऊ, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आणि आठ झालं सत्त्याण्णव. बघा हे उत्तर आणि हे उत्तर बरोबर आहे का? मग याच्यासाठी आपण जे गुणाकाराचे नियम शिकवलेले आहेत, कोणत्या संख्येला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर एका स्थानी कोणती संख्या येईल हे नियम दिलेले आहेत. ते नियम आपल्याला जर माहीत असतील तर एवढा मोठा भागाकार सुद्धा अगदी काही सेकंदामध्ये आपण सोडवू शकतो. बरोबर आहे? ठीक आहे, समजलं? ओके.